हम्म. माननीय सांसद अमर काले जी.
Honorable Speaker, Madam, I will, I would like to thank you for giving me an opportunity to speak on Union Budget. I don't want to go into the figures, madam. आज या बजेटच्या चर्चेच्या निमित्तानं या ठिकाणी काही महत्वाच्या बाबी मी आपल्या निदर्शनामध्ये या ठिकाणी आणू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आपल्या देशाच्या अर्थमंत्री माननीय निर्मला सीतारामनजी यांनी एक तारखेला हा अर्थसंकल्प या ठिकाणी ठेवला. या अर्थसंकल्पामध्ये अनेक घोषणा त्यांनी त्या निमित्तानं केल्या, परंतु खऱ्या अर्थानं या अर्थसंकल्पामध्ये ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा समावेश होणं अपेक्षित होतं तो समावेश या बजेटमध्ये कुठेही होताना त्या निमित्तानं दिसला नाही. ही सर्वात खेदाची बाब त्या निमित्तानं मला या ठिकाणी नमूद करावीशी वाटते.
नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर झाला, मात्र केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर झाला यामध्ये शेतकऱ्यांच्या हितार्थ निर्णय घेतले जातील असे शेतकऱ्यांना आशा लागलेली होती, मात्र ही आशा आता कुठेतरी लोप पावलेली आहे. याचबरोबर आता राज्यांचा अर्थसंकल्प काही दिवसावर येऊन ठेपलेले आहे आणि हा अर्थसंकल्प जाहीर करत असताना शेतकऱ्यांच्या हितार्थ निर्णय घ्यावे अशी अपेक्षा शेतकऱ्यांच्या माध्यमातून केली जात आहे. याचबरोबर जो काही केंद्रीय अर्थसंकल्प मांडत असताना वर्धा जिल्ह्यांचे खासदार काळे सर यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची व्यथा आणि अशा पद्धतीचे खासदार सर्व जिल्ह्यांना लाभावेत अशी माझीही अपेक्षा आहे.
काही घोषणा या ठिकाणी करण्यात आल्या. बारा लाख वर्षाला कमवणाऱ्या व्यक्तीला या ठिकाणी इन्कम टॅक्स मधून त्या निमित्तानं आपण सूट दिलेली आहे. या घोषणेचं आम्ही निश्चित स्वागत करतो. परंतु अध्यक्ष महोदय, आज बारा लाख वर्षाला कमवणाऱ्या व्यक्तीचा आपण त्या निमित्तानं विचार या बजेटमध्ये केलेला आहे, परंतु वर्षाला जो व्यक्ती एक लाख सुद्धा कमवू शकत नाही त्या व्यक्तीचा या बजेटमध्ये कुठेही उल्लेख झालेला त्या निमित्तानं पाहायला दिसत नाही. त्यामुळं माझी ही अपेक्षा राहील की खऱ्या अर्थानं हे बजेट शेतकऱ्यांचं असायला पाहिजे. मी आपल्या निदर्शनामध्ये या ठिकाणी एक बातमी या ठिकाणी आणू इच्छितो. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही महाराष्ट्रामधून येतोय आणि ज्या राज्यातून मी येतोय त्या महाराष्ट्रातला विदर्भ आणि मराठवाडा हा जो रिजन आहे, हा रिजन हा शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा रिजन म्हणून त्या निमित्तानं ओळखला जातो. Marathwada and Vidarbha is known as farmer suicide region, madam. त्यामुळं या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काम होणं या बजेटमध्ये अपेक्षित होतं. एक पेपरची बातमी या ठिकाणी या निमित्तानं मी आपल्या आपल्या निदर्शनामध्ये आणू इच्छितो. महाराष्ट्रातल्या नांदेड जिल्ह्यामध्ये बिलोली म्हणून तालुका अध्यक्ष अध्यक्ष मॅडम, आणि या बिलोलीमध्ये मिनकी म्हणून गाव आहे. त्या मिनकी गावामध्ये संक्रांतीच्या नंतर एक आत्महत्या झाली. त्याच्यामध्ये राजेंद्र पैलवार आणि ओंकार पैलवार या पिता पुत्रांनी त्या निमित्तानं आत्महत्या केली. आणि ही जी आत्महत्या केली, ही आत्महत्या करण्यामागचं कारण हे होतं की राजेंद्र पैलवार यांचा मुलगा ओंकार पैलवार हा शाळेमध्ये शिकत होता, अकरावीमध्ये शिकत होता. आणि या अकरावीमध्ये शिकणाऱ्या मुलाने त्याच्या वडिलाला शाळेकरता नवीन कपडे, शाळेकरता वही, नोटबुक्स आणि शाळेकरता लागणारा मोबाईल मागितला. परंतु वडिलांजवळ पैसे नसल्यामुळं वडिलांनी त्याला सांगितलं की तू काही दिवस थांब, नंतर तुला मी घेऊन देतो. त्याच्यानंतर त्याच रात्री ओंकार पैलवार जो सोळा वर्षाचा पोरगा होता तो शेतामध्ये गेला, त्यांनी आत्महत्या केली. दुसऱ्या दिवशी त्याचे वडील राजेंद्र पैलवार हे शेतामध्ये गेले आणि त्यांनी पाहिलं की स्वतःच्या मुलांनी त्यांच्या त्यांच्या शेतामध्ये झाडाला लटकून आत्महत्या केलेली होती. हे चित्र पाहून ज्या दोरीने ओंकार पैलवार या सोळा वर्षाच्या मुलाने आत्महत्या केली, त्याच दोरीने आणि त्याच झाडाला लटकून त्याच्या वडिलांनी सुद्धा आत्महत्या केली. याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका ही शेतकऱ्याची कोणती असावी की एक साधी एक नोटबुक्स, शाळेचे कपडे आणि शाळेकरता लागणाऱ्या मोबाईल करता जर एखाद्या शेतकऱ्याच्या मुलाला आणि शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला जर आत्महत्या करावं लागत असेल तर याच्यापेक्षा दुसरं शोकांतिका शोकांतिका या देशामध्ये कुठली नसावी. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की this is the fact आणि this is the ground reality of our country. त्यामुळं माझी अपेक्षा राहील की या दृष्टीनं त्यानिमित्तानं पुढच्या काळामध्ये काम होणं गरजेचं आहे. मी ज्या वर्धा लोकसभा मतदारसंघातून येतो अध्यक्ष म्हणतो, या वर्धा मतदारसंघामध्ये आणि माझ्या बाजूच्या असलेल्या अमरावती जिल्ह्यामध्ये मागच्या दोन वर्षामध्ये सहाशे शेतकरी आत्महत्या आत्महत्या केल्या. More than six hundred farmers committed suicide in Wardha and Amravati district last two years. दोन वर्षामध्ये सहाशे शेतकऱ्यांनी अमरावती आणि वर्धा जिल्ह्यामध्ये आत्महत्या केल्या. हे वास्तव आमच्या या भागातलं अध्यक्ष म्हणून. वीस मार्च दोन हजार चौदाला देशाचे यशस्वी प्रधानमंत्री ज्यांना आपण संबोधतो ते नरेंद्र मोदीजी आमच्या मतदारसंघामध्ये आले होते आणि त्यांनी मतदारसंघामध्ये आल्यानंतर आमचा जो कॉटन बेल्ट आहे त्या कॉटन बेल्ट करता त्यांनी घोषणा केली होती आणि एक फाईव्ह एफचं एक सूत्र त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, फाईव्ह एफ. आणि हा फाईव्ह एफ म्हणजे काय? तर first F means farmer, second F means fibre, third F means fabrics, four F means fashion आणि फाईव्ह एफ मीन्स फॉरेन. म्हणजे कपडा काप कापूस शेतातनं निघेपासून तर तो परदेशामध्ये निर्यात करेपर्यंतचं स्वप्न हे माननीय मोदीजींनी त्या निमित्तानं आम्हाला दाखवलं होतं. परंतु I want to ask our यशस्वी प्रधानमंत्रीजी, मागच्या अकरा वर्षामध्ये या शेतकऱ्यांच्या या फाईव्ह एफच्या तुमच्या फॉर्म्युलाचं काय झालं ते त्या निमित्तानं आपण आम्हाला सांगा.
Honorable Member Shri Jagdambika Pal ji.
आज या ठिकाणी जर आम्ही बघितलं या ठिकाणी जर आम्ही बघितलं तर आमचा जो कापूस आहे तो सात हजार रुपये क्विंटल.
सभापती महोदय. मैं.
शेतकऱ्यांची व्यथा समजून घेणारे खासदार आमदार झाले तर नक्कीच हा देश, राज्य हा जागतिक पातळीवर जाऊ शकतो. कारण भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि शेतकरीच या देशाला शेतकरी या देशाचा पोशिंदा आहे आणि सर्वांचे पोट भरणारा शेतकरी असल्यामुळे शेतकऱ्यांचे व्यथा जाणून घेऊन त्यांना सामान्य जीवन जगता जीवन जगत असताना अनेक अडचणी येत असतील आणि त्या अडचणीवर मात करण्या इतपत त्यांची ऐपत नसेल. म्हणजेच त्यांनी जे काही अमर काळे सर आहेत त्यांनी नांदेडमधील बिलोली तालुक्यामध्ये एका गावाचे उदाहरण दिलेले आहे की आणि वडील एकाच एकाच दोरीला स्वतः दोघांचे आत्मदहन केलेले आहे, म्हणजेच आत्महत्या केलेली आहे. अशी परिस्थिती प्रत्येक शेतकऱ्यावर येऊ नये याच पद्धतीने राज्य शासनाच्या माध्यमातून हा विचार करून या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या हितार्थ निर्णय घ्यावेत, जेणेकरून त्यांची कर्जमाफी व त्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा अशा पद्धतीचे शेतकऱ्यांचे हितार्थ निर्णय घ्यावेत अशीच अपेक्षा बाळगूया. चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा अर्थसंकल्प राज्यांचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या हितार्थ म्हणजेच कर्जमाफी, pik vima, त्याचबरोबर शेतीच्या मालाला योग्य भाव मिळेल का निर्णय घेतले जातील याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचे हितार्थ निर्णय घ्यावेत, सर्वांच्या वतीने शेतकऱ्यांच्या हितार्थ निर्णय व्हावेत आणि शेतकऱ्यांची लवकरात लवकर कर्जमाफी व्हावी हीच अपेक्षा. पुन्हा भेटूयात अशाच, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.